आणि परत म्हणतात मी तुम्हाला पैसे देतो. ह्या राव उपकार करतो काय आमच्या? पैसे देतो, पैसे देतो. आम्ही काय उडवतो का? बाहेर जाऊन उडवतो, मस्तपैकी एन्जॉय करतो, मस्त बाहेर फिरायला जातो मस्तपैकी. तुम्ही पैसे देता 1-1 लाख रुपये महिन्याला. अरे काय राव, पटतं का राव तुम्हाला? पटतं तुम्हाला पैसे देतो? हे काय बोलण्याची पण मला पैसे देता का? का घरात पैसे देता? घरातच देता ना तुम्ही, सगळ्यांसाठीच करताय ना, घरातच पैसे देताय ना. इथून पुढं माझ्याकडं पैसे मागायचे नाही. असं कसं बरं पैसे मागायचे नाही? इथून पुढं पैसे मागायचे नाही म्हणजे असं काय? काय असं पैसे मागायचे नाही म्हणजे? अरे तुम्ही कामाला जाताय राव, काम करताय, आम्ही काम करतोय. काय पैसे मागितले मी? लेडीज लोक काय पैसे मागतात आहे? तेच करतात ना घरातल्या घरातच करतात ना. हे आणायचं, ते आणायचं, हे संपलंय, ते संपलंय, त्याच्यासाठीच पैसे मागतोय ना. का आमच्यासाठी मागतोय? द्या आम्हाला 1 लाख रुपये, आम्ही जातो फिरून मस्तपैकी एन्जॉय करून येतो. तसं तर नाही ना, दर महिन्याला आम्ही फिरायला तर नाही जात. पैसे देतोय, परत पैसे मागायचे नाही म्हणून. हा आम्हाला देताय का राव? तुम्ही बोलता ना जेंट्स लोक, प्लीज विचार करून बोला ही गोष्ट. हे ना तुम्ही बोलताय ठीक आहे, मान्य करते ही तुम्ही बोलताय, पण हे ना लेडीजच्या खूप मनाला लागतं खूप. ते हळूहळू आहे ना खरंच प्रेम आहे ना कमी होऊन जातं की बाबा एवढं सगळं करून, हे करून, ते करून काय भेटतंय आपल्याला? बोलणे, फक्त बोलणेच भेटते का आपल्याला? काय बोलायचं सांगा? पैसे नाही, पैसे नाही, एनी टाईम असं बोलणार. नंतर भांडताना काय म्हणणार, माझ्याकडे पैसे मागायचे नाही, इथून पुढं मी 1 रुपया देणार नाही, मी माझं कामं करणार. हां, दुसऱ्या दिवशी परत चालू त्यांच्या त्यांच्या त्यांचं परत आपणच करणार आहे, आपल्यालाच करायचं आहे, आपणच झकमारी करणार आहे. लोक येऊन आपले घरातले कामं करणार नाहीये. लोकांना फक्त देखावा लागतो, लोक फक्त ऐकत बसतात, भांडणं लावायचे प्रयत्न करतात काय काय लोक. पण संसार आपल्याला करायचा आहे हे लक्षात घेऊनच सगळ्या गोष्टी प्रिपेअर करावे, सगळ्या गोष्टी बोलावे.
तुम्ही एवढं काय काय शिव्या गाळी देता, काय काय जेंट्स तर इतके शिव्या देतात, इतके शिव्या देतात, बोलताना सुद्धा शिव्यांनीच हे करतात, शिव्यांनीच सगळं स्टार्टिंगच करतात ते शिव्यांनी. का असं? आई बहीण काढतात, हे काढतात, ते काढतात का? तुझ्या बापाने शिकवलं नाही का? तुझ्या घरच्यांनी शिकवलं नाही का हे बनवायला, ते बनवायला? हे सगळं लेडीजनीच बनवायला पाहिजे, सगळं लेडीजनीच करायला पाहिजे. हे कुठल्या कुठल्या ह्याच्यात लिहिलंय, कुठल्या पुस्तकात लिहिलंय की हे सगळं लेडीजनीच करणं गरजेचं आहे? कुठल्या लेडीज लिहिलंय, कुठल्या पोथीमध्ये लिहिलंय की हे सगळं गरजेचं आहे का लेडीजनीच करणं? पैसा पैसा काय पैसा पैसा, आम्हाला लालच दाखवता का पैशाची? अरे आम्हाला पैसा नकोय, फक्त दोन गोष्ट प्रेमाने जरी बोललं तरी खूप झालं. दिवसभरातून फक्त तुम्ही दोन गोष्टी प्रेमाने बोला, खूप झालं ते. हे आजचं रोजचं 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 किरकिर किरकिर, त्याचं तोंड वाकडं, हे वाकडं, ते, अरे काय असं नाही ना चालणार. लेडीज काय पैसे बघून नाही येत जेंट्सकडं, त्याचं प्रेम बघून येते लेडीज जेंट्सकडं. पैसा हे सर्वस्व नसतं काय काय लेडीजला, काय काय लेडीजला असतं, पण पैसा हे सर्वस्व नसतंच. पैसा बघून जर प्रेम केलं असतं ना, दुनिया कुठले कुठले असते असते, कुठल्या कुठं. ओ my God, कसं असतं ना, जीवन खूप चांगलं आहे, खूप मस्त आहे आपलं. हे सगळं दृश्य, झाडे बिडे सगळं चांगलं आहे, खूप चांगलं आहे, पण त्याचा एक स्वाद घ्यायला आहे ना विचाराची गरज आहे की आपले विचार जर चांगले असेल तर आपल्याला खूप चांगलं वाटणार आहे. आपले जर विचार वाईट असेल, निगेटिव्ह असेल, तर आपल्याला ते खूप इग्नोर टाईप वाटणार आहे, खूप हॅरेसमेंट वाटणार आहे की बाबा हां नको हे करायला, लय हे जात आहे, खूप दुनिया भंगार आहे, खूप दुनिया अशी मतलबी आहे, असं आहे तसं आहे वाटणार ना. तुम्ही तसं विचार करणार तसं वाटणारच. तुम्ही जे विचार करताय, जर तुम्ही चांगले विचार करताय तर तुम्हाला सगळं जग चांगलंच वाटणार आहे. आणि तुम्ही जर वाईट विचार करताय तर सगळं जग तुम्हाला वाईटच दिसणार आहे. हे लक्षात घ्या सगळ्यांनी. सगळं तुम्हाला वाईट दिसणार आहे, काय तुम्हाला चांगलं नाही भेटणार. आणि सगळं निगेटिव्ह जर विचार करायचा कधीच तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. निगेटिव्ह विचार करत असाल ना तुम्ही तर कधीच पुढं जाऊ शकणार नाही.
बरोबर आहे का मैत्रिणींनो? लेडीज लेडीजच्याच भावना समजू शकतात, जेंट्स नाही समजू शकत काहीच. खरंच नाही समजू शकत. लेडीजचं दुःख लेडीजलाच माहिती असतं. सगळं प्राण धान सगळं सगळं घरामध्येच गुंतवलेलं असतं. घर एक एक घर. आणि.